मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आले तर शरददादा लगड, मुक्काम पोर्ट मोरवाडी, तालुका श्रीगोंदा. अं, या ठिकाणी यांचा अं, सहा एकरामध्ये पहिले दोन तीन पॉईंट आहेत. अं, सर्वांना थोडं थोडं पाणी आहे. आज आपण एक वेगळा पॉईंट त्यांना शोधून दिलेला आहे आणि त्यांची एक विहीर आहे. विहिरीला पण सांगितलं खाली काम करण्यासाठी. विहिरीच्या तीन चार लाईन बाकी आहेत. मला वाटते पन्नास फूट विहिरीचं काम हवं. आणि दिलेला बोर आहे, अं, पहिली लाईन साठ, एकशे वीस, दोनशे दहा है ना, आणि शेवटची तीनशे वीस, साडेतीनशे करून कंप्लीट करायचं.
तीनशे वीस.
मित्रांनो, आज मला कुठंच जायचं नव्हतं, पण चला पाहुण्याकडे गेलो आणि मग त्यांना येता येता फोन केला, काय करू, येऊ का नको, ते म्हणले या. आणि हा टाईम झाला आहे. उद्याचा रूट, आजचा रूट तसा साताऱ्याचा होता, तो कॅन्सल झाला, पण उद्या सकाळी बऱ्यापैकी निघण्याचे चान्सेस आहेत. भरपूर कॉल झाला, साताऱ्याचा उचलला नाही मी, त्याला काहीतरी कारण असेल. एक तर मी परेशान, मी आजारी आहे. तुमची परेशानी पाहता उद्या निघण्याचे चान्सेस आहेत. तसं मी उद्या सकाळी सगळ्यांना कॉल करूनच निघाल, तसं काही निघणार नाही. बाकी काय फार परेशान होऊ नका आणि कॉलिंग करायची गरजच नाही. जे माझ्या कॉलिंग आलेले पहिले त्यांना मी कॉल करणार, त्यांच्यापर्यंत पोहोचणार. फार वेगळ्या पद्धतीने कॉलिंग होतं आणि त्याच्यामुळे मी परेशान होतो. मला वाटतं देवाने आपला चॅनल त्यासाठी डिलीट केला असावा, एवढे लोक परेशान करायला लागले किंवा त्यांची परेशानी असू शकते. प्रत्येकाला महाराष्ट्रात पाण्याची गरज आहे, पण मी एकटा कुठं कुठं जाणार, मला हा प्रश्न पडला. त्याच्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, येत्या काळात स्वतःचं पाणी कसं शोधायचं स्वतः, ते त्याच्याविषयी आपण व्हिडिओ बनवतोय आणि टाकतोय. आज थोडा वेळ नाही मला कमी मिळाला किंवा मिळालाच नाही म्हणायचं, डायरेक्ट ग्राउंडला आलतो दादांच्या इथं. यांचा चेहरा लक्षात ठेवा. यांचा चेहरा लक्षात ठेवल्यानंतर ज्यावेळेस आपला व्हिडिओ येईल त्यावेळेस यांचे व्हिडिओ सकट आपण त्यात टाकू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पार्ट, आज तसा तुम्हाला पार्ट थ्री येणार होता, जमिनीतील पाणी स्वतः कसं शोधायचं. उद्याचा नक्कीच पार्ट राहील. कोणत्याही भागात साताऱ्याला गेलो तरी राहील, घरी राहिलो तरी राहील. ऑन ग्राउंड तुम्हाला तो पार्ट दाखवला जाईल. त्याच्यानंतर तिथला बोरवेल आणि लागणारं पाणी हे सुद्धा तुम्हाला दाखवण्यात येईल. मित्रांनो, इथून पाठीमागच्या चॅनलवर सगळ्यांना माहिती आहे, जे जुने सबस्क्रायबर आहेत, पाणी कसं शोधलं जातं, पाणी कसे व्हिडिओ येतात, ज्यांना पाणी लागतं ते व्हिडिओ टाकतात, त्यांच्या नावासकट आपण व्हिडिओ एखाद्या व्हिडिओमध्ये जॉईन करतो. तर असं होत नाही की आज पॉईंट दिला लगेच त्यांचा आजच पॉईंट होईल आणि आजच्या व्हिडिओमध्ये येईल. आजचा व्हिडिओ त्यांचा झालेला असतो नावासकट, तुम्हाला नाव व्हिडिओ सगळं माहीत असतं. त्याच्यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ टाकला जातो. तर चला मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांना थोडी परेशानी होईल थोडे दिवस, पण आता सवय लागल्यानंतर किंवा माहीत झाल्यानंतर अजिबात अडचण येणार नाही. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर राहतील. आणि तुम्हाला काही सांगायचं का?
नमस्कार, मी शरद लगड, कोळगाव. वेळात वेळ काढून सर आजारी असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचं मनपूर्वक आभार करतो. आणि एक वर्ष जवळजवळ प्रतीक्षेत होतो, तरी बी त्यांनी मला एक वर्षभर लक्षात ठेवलं आणि लक्षात ठेवून होऊन त्यांनी फोन केला. एवढं आजारी असताना सुद्धा ते आपल्यापर्यंत आले, त्याबद्दल मी सरांचं मनपूर्वक आभारी आहे. आणि आज रविवारच्या दिवशी खंडोबाच्या कृपेने मला ते देव भेटल्यासारखे झाले आणि पॉईंट मला त्यांनी दिला. धन्यवाद.
मित्रांनो, एक वर्ष वेटिंग राहिलं याचा अर्थ अं, या भागामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी बोर पॉईंट हे एप्रिल नंतर शोधले जावेत असं माझं मत आहे. पण आता त्यांना सध्या पाण्याची अडचण आहे, कांदा वगैरे शेतामध्ये आहे, म्हणून त्यांना आज अर्जंट गरज आली. अन्यथा अहमदनगरच्या आमचे दोन तीन तालुके काय सगळ्या तालुक्यांनी जवळजवळ पावसाचं प्रमाण असो किंवा इरिगेशन असो खूप छान आहे. त्याच्यामुळं पॉईंट हे एप्रिल पंधरा नंतर घेतले जातात असं माझं मत आहे आणि मी यांना सांगतो पण पण बऱ्याच गोष्टीच्या काही अडचणी असतात अपवादात्मक, त्यामुळे त्यांचे पॉईंट लवकर होतात. तर त्यांच्या सध्या सध्या या पिकाची अडचण असल्यामुळं अं, त्यांनी हा बोर पॉईंट शोधलेला आहे. तर चला मित्रांनो, एक वर्ष वाट पाहावी लागली त्याच्याबद्दल सॉरी. आणि महाराष्ट्रातले भरपूर भयान लोक असे आहेत की वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि त्या लोकांपर्यंत पोहोचणं झालेलं नाही. मला असं वाटतं या तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस या तारखेच्या आसपास बऱ्याच भागाला माझी व्हिजिट होणार आहे. अं, ते त्यांना सांगितलेलं आहे कुठं कुठं होणार आहे, त्याच्यामुळे असं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तेवढंच. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाकी व्हिडिओ दररोज पाहत चला. नमस्कार, धन्यवाद.